डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपण धर्मांतर का केले पाहिजे याबद्दलची काही ऐहिक कारणे आपल्या भाषणामध्ये सांगितली होती, ती पुढीलप्रमाणे आहेत. बाबासाहेब सांगतात की धर्मांतरणाच्या विषयावर दोन दृष्टीने विचार केला पाहिजे, तसाच तात्विकदृष्ट्याही विचार केला पाहिजे. परंतु कोणत्याही दृष्टीने धर्मांतरणाचा विचार करू लागलो तरी प्रथमतः अस्पृश्यता ही काय बाब आहे, तिचे खरे स्वरूप काय आहे याचा पुरता समज करून घेणे हे अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय माझ्या धर्मांतरणाच्या घोषणेचा अर्थ तुम्हाला कळणे शक्य होणार नाही. अस्पृश्यता ही बाब काय आहे व तिचे खरे स्वरूप काय आहे याचा तुम्हास समज व्हावा म्हणून प्रथमतः तुमच्यावर होत असलेल्या जुलमाच्या कहाणीची तुम्हाला आठवण करून देणे हे मला आवश्यक वाटते. बाबासाहेब पुढे सांगतात की सरकारी शाळेत मुले घालण्याचा हक्क सांगितल्यामुळे, विहिरीवर पाणी भरण्याचा हक्क सांगितल्यामुळे, वरात घोड्यावरून नेण्याचा हक्क सांगितल्यामुळे स्पृश्य हिंदूंनी मारहाण केल्याची उदाहरणे नेहमीच घडत असल्याकारणाने ती सर्वांच्याच डोळ्यापुढे नेहमी असतात. परंतु मारहाण करण्याची दुसरी अशी अनेक कारणे आहेत की ज्यांचा साधा उल्लेख जरी केला असता तरी हिंदुस्थानच्या बाहेरील लोकांना तरी त्याचा विस्मय वाटेल. उंची पोशाख घातल्यामुळे मारहाण केल्याचे उदाहरण देता येईल. दागदागिना घातल्यामुळे मारहाण केल्याचे उदाहरण देता येईल. पाणी आणण्याकरता तांब्या पितळेची भांडी वापरल्यामुळे मारहाण केल्याचे अनेक उदाहरणे देता येतील. जमीन खरेदी केल्यामुळे जाळपोळ केल्याचे उदाहरण देता येईल. जानवे घातल्यामुळे मारहाण केल्याचे उदाहरण देता येईल. मेलेली गुरे न ओढल्यामुळे व मेलेल्या गुरांचे मांस न खाल्ल्यामुळे मारहाण केल्याचे उदाहरण अनेक दिसतात. पायात बूट व मोजे घालून गावातून गेल्यामुळे, भेटलेल्या स्पृश्य हिंदूस जोहर न घातल्यामुळे, शौचास जाताना तांब्यात पाणी नेल्यामुळे छळ झाल्याचे उदाहरणे देता येतील व पंचाच्या पंक्तीत चपाती वाढल्यामुळे मारहाण केल्याचे उदाहरण नुकतेच घडले आहे असे बाबासाहेबांनी सांगितले आहे. वरील प्रकारचे जोरजुलूम झाल्याची व तुम्हाला अमानुष तऱ्हेने वागविल्याची अनेक प्रकरणे तुमच्या ऐकिवास असतील व तुमच्यापैकी काहींना तर त्याचा प्रत्यक्ष अनुभवही आला असेल. जेथे मारहाण करता येण्यासारखे नसेल तेथे बहिष्काराच्या शस्त्रांचा तुमच्याविरुद्ध कसा उपयोग करता येतो हेही तुम्हास अवगत आहे. मोलमजुरी मिळू द्यायची नाही, रानातून गुरांना जाऊ द्यायचे नाही, माणसांना गावात येऊ द्यायचे नाही, अशा सर्व प्रकारची बंदी करून स्पृश्य हिंदू लोकांनी तुमच्या लोकांस जेरीस आणल्याची आठवण तुम्हापैकी पुष्कळांना असेल. परंतु हे असे का घडते, याच्या मुळाशी काय आहे, ही गोष्ट माझ्या मते तुमच्यापैकी फारच कमी लोकांना कळत असेल.
प्रथमतः ती समजून घेणे माझ्या मते अत्यंत आवश्यक आहे. या कलहाची जी वर उदाहरणे दिली आहेत त्यावरून एक बाब उघडपणे सिद्ध होत आहे की ही की तुम्ही वरच्या वर्गाशी वागताना बरोबरीच्या नात्याने वागण्याचा आग्रह धरता, म्हणूनच हा कलह उपस्थित होतो. तसे जर नसते तर चपातीचे जेवण घातल्यामुळे, जानवी घातल्यामुळे, तांब्या पितळेच्या भांड्यात पाणी आणल्यामुळे, घोड्यावरून वरात नेल्यामुळे ही भांडणे झाली नसती. जो अस्पृश्य चपाती खातो, उंची पोशाख करतो, तांब्याची भांडी वापरतो, घोड्यावरून वरात नेतो, तो वरच्या वर्गाचे कोणाचे नुकसान करीत नाही. तुम्ही खालचे आहात, अपवित्र आहात, खालच्या पायरीनेच तुम्ही राहिलेत तर ते तुम्हाला सुखाने राहू देतील. पायरी सोडली तर कलहाला सुरुवात होते, ही गोष्ट निर्विवाद आहे. वरील उदाहरणावरून आणखीन एक गोष्ट सिद्ध होते की ही नैमित्तिक नसून नित्याची आहे. हीच गोष्ट भाषेत सांगायची म्हणजे हा स्पृश्य अस्पृश्य यामधील कलह नित्याचा आहे व तो त्रिकालबाधित असा राहणार आहे. कारण ज्या धर्मामुळे तुम्हाला खालची पायरी देण्यात आलेली आहे तो धर्म वरच्या वर्गाच्या म्हणण्याप्रमाणे सनातन आहे. त्याच्यात कोणत्याही प्रकारचा कलमानुसार फेरबदल होऊ शकत नाही. तुम्ही आज जसे खालचे आहात तसे तुम्ही नेहमी खालचे राहिले पाहिजे. याचाच अर्थ असा की स्पृश्य व अस्पृश्य यांच्यामधील कलह हा कायमचा राहणार आहे. या कलहातून तुमचा निभाव कसा लागणार हा मुख्य प्रश्न आहे व त्या प्रश्नाचा विचार केल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही, असे माझे मत आहे, असे बाबासाहेबांनी सांगितले. तुमच्यापैकी ज्यांना हिंदू लोक वागवतील त्याप्रमाणे वागायचे असेल, त्यांचा सेवाधर्म पत्करून जगायचे असेल, त्या लोकांना या प्रश्नांचा विचार करण्याचे काहीच प्रयोजन नाही. परंतु ज्यांना स्वाभिमानाने जिणे आवश्यक वाटते, ज्यांना समतेचे जिणे आवश्यक वाटते, त्यांना ह्या प्रश्नाचा विचार केल्याखेरीज गत्यंतर नाही. कोणत्या तऱ्हेने या कलहात आपला बचाव करता येईल याचा विचार करणे त्यांना आवश्यक आहे. या कलहातून आपला बचाव कसा होईल या प्रश्नाचा निर्णय करणे मला तरी मोठेसे कठीण वाटत नाही. येथे जमलेल्या तुम्हा सर्व लोकांना एक गोष्ट कबूल करावी लागेल व ती ही की कोणत्याही कलहात ज्याच्या हाती सामर्थ्य असते त्याच्याच हाती जय असतो. ज्याला सामर्थ्य नाही त्याने यशाची आशा बाळगवयास नको. ही गोष्ट सर्वांच्या अनुभवाने सिद्ध झालेली आहे. तिच्या समर्थनात पुरावा देण्याचे कारण नाही, असे बाबासाहेबांनी एकतीस मे एकोणीसशे छत्तीसच्या मुंबईतील भाषणामध्ये सांगितले आहे.